नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे कलयुगातील गोष्टी या आपल्या चॅनलवर. आज आपण एक अशी सत्य घटनेवर आधारित कहाणी ऐकणार आहोत, जिथे वहिनी आणि दिराच्या नात्याचं रूपांतर होतं एका अश्लील आणि धक्कादायक नात्यात. शेवटी काय होतं याचा अंदाजही येणार नाही. शेवटपर्यंत नक्की बघा. ही कथा आहे सोलापूर जिल्ह्यातील जून 2023मधील. या घटनेमध्ये मुख्य पात्र आहेत काव्या राऊत, 26 वर्षाची नवविवाहित, सुंदर, आकर्षक आणि सुडौल बांध्याची एक तरुणी. राकेश राऊत, काव्याचा नवरा, 30 वर्षाचा, शहरात नोकरीला असणारा एक तरुण. अजय राऊत, 22 वर्षाचा, नवऱ्याचा छोटा भाऊ, कॉलेजला शिकणारा. काव्याचं लग्न अगदी राजेशाही थाटात झालं. थोड्या दिवसातच राजेश नोकरीनिमित्त पुण्याला गेला. काव्या सासरी गावी एकटी. घरात फक्त दीर, सासू आणि काव्या. अजय हा कॉलेजला जात होता. अजयचं कॉलेज जवळच होतं. तो येता जाता वहिनीशी गप्पा मारत असे. काव्याला तेवढीच सोबत वाटायची. थोड्या दिवसातच दोघांमध्ये चांगली ओळख झाली. एक दिवस काव्या चक्कर येऊन बेशुद्ध पडली. अजयने काव्याला उचलून बेडवर झोपवलं. तिला जेव्हा जाग आली तेव्हा ती अजयला म्हणाली, तू जर नसतास तर आज मला कुणी सांभाळलं असतं. त्या दिवसानंतर अजय आणि काव्याचे संबंध जवळचे झाले. अजयचा त्या सुंदर वहिनीवर जीव जडला. एका संध्याकाळी काव्या अंगणात केस सुकवत होती. अजयने पाहिले आणि अजय तिच्याजवळ गेला. ती अजयला म्हणाली, अजय, तुझ्या नजरेत मला काहीतरी वेगळं दिसतंय. अजय जवळ गेला आणि म्हणाला, माझ्या नजरेत फक्त तूच आहेस वहिनी. एका रात्री खूप जोराचा पाऊस चालू होता. वादळ वारं सुटलं होतं आणि त्याच्यामुळे लाईट्ससुद्धा गेल्या होत्या. घरामध्ये पूर्णपणे काळोख होता. राजेश शहरात आणि अजय किचनमध्ये काव्याला मदत करत होता. पावसाच्या वातावरणामुळे दोघेही रोमांचित झाले होते आणि दोघांच्या नकळत दोघांच्याही भावना उफाळून आल्या. काव्या अजयजवळ आली आणि त्याच्या शर्टाच्या आतमध्ये हात घालून अजयला म्हणाली, आज तू नवऱ्यासारखा वाटतोस. त्या रात्री त्यांनी पहिल्यांदाच शरीरसंबंध केले, घरात नवऱ्याच्याच बेडवर. यानंतर काव्या अजयचा संबंध रोजच होऊ लागले. कधी साडीमध्ये तर कधी नाईटीमध्ये काव्या अजयला भेटू लागली. कधी कधी राजेशचा व्हिडिओ कॉल चालू असताना अजय तिला छेडायचा. काव्याच्या शरीरावर त्याचा हक्क वाढत गेला. कधी कधी काव्यासुद्धा त्याला म्हणायची, तुझ्यामध्ये खूप दम आहे. राजेशच्या एका मित्राने राजेशला फोन करून सांगितलं, तुझ्या घरामध्ये काहीतरी गडबड आहे रे. अजय बराच वेळा तुझ्या बायकोसोबत दिसतो. राजेशनं मोबाईल ट्रॅकिंग सुरू केलं आणि त्याने मित्राला कोण घरी नसताना CCTV बसवण्यास सांगितलं आणि घरातल्या एका जुन्या फोनवर त्याने रेकॉर्डिंग सुरू केलं. दिवशी त्याने काव्या बोलताना ऐकलं, अजय, मला तुझी सवय झालेली आहे. राजेश कोणतीही कारवाई न करता राजेशने त्या दिवशी त्यांचे गुपित बोलणं ऐकलं आणि राजेशला धक्काच बसला. राजेशनं कोणतीही थेट कारवाई न करता एक दिवस अचानक घरी परतला. त्याने कोणालाच काही न सांगता रात्री गुपचूप अजयच्या रूममध्ये गेला. अजय झोपेत होता. त्याने फोन घेतला आणि त्यात काव्याचे अर्धनग्न फोटो, व्हिडिओ आणि अश्लील चॅट्स होते. सकाळी त्याने दोघांना समोर बसवलं. माझ्याशी विश्वासघात केला. माझ्या घरात माझ्याच बेडवर हे सर्व काही केलं. त्याच रात्री राजेशने अजयच्या जेवणामध्ये झोपेच्या गोळ्या टाकल्या. झोपल्यानंतर त्याने राजेशचा गळा दाबून खून केला आणि त्याला गावाबाहेरील झाडीमध्ये फेकून दिला. काव्याला काही समजायच्या आत घरी पोलीस पोचले. राजेशने पोलीस स्टेशनला जाऊन स्वतः कबुली दिली. काव्याचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तिच्यावरही गुन्हा दाखल झाला. मित्रांनो, अनैतिक नातं केवळ शरीरसुख देतं, पण त्याचा शेवट कायम मृत्यू असतो. ही कथा खरी होती आणि सांगून गेली की भावनांच्या आड वासना आल्या तर सगळं संपून जातं. अशाच क्राईम स्टोरीजसाठी कलयुगातील गोष्टी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.